कोणत्याही क्षणी निवडणुकांची घोषणा होऊ शकते. निवडणुकीची घोषणा होताच आदर्श aacharsanhita लागू होते आणि त्यामुळेच विकास कामांना मंजुरी, निधी वाटप, प्रशासकीय मान्यता, पदस्थापना यांसारखी कामं राज्य सरकारला करता येत नाहीत आणि त्यामुळेच आता आचारसंहितेपूर्वी निर्णयांची घाई सुरू झाली आहे. आश्वासनांच्या पूर्ततेसाठी नेत्यांची धावपळ सुरू झाली आहे. 1 ते 7 मार्च एका आठवड्यात 2 सुट्ट्या वगळता उर्वरित 5 दिवसात तब्बल 730 शासन निर्णय काढले गेले आहेत, ज्यामध्ये 5 मार्च एकाच दिवशी 223 GR काढले आहेत. यामध्ये महसूल आणि वन विभागाचे सर्वाधिक 75 GR आहेत, तर पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग 62 निर्णयांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार येत्या 2 दिवसात राज्य मंत्रिमंडळाची आचारसंहितेपूर्वी बैठक होणार आहे. या बैठकीत देखील राज्यातील विविध प्रकल्प आणि विकास कामांच्या मंजुरीच्या दृष्टीनं निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून निर्णय घेतले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्याची राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. नेत्यांना मतदारांच्या दारी जाताना त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देखील द्यावी लागणार आहेत आणि विरोधकांना देखील टीकेची संधी नको म्हणून या काळात विकास कामांचं आपण दिलेलं आश्वासन हे पूर्ण करण्यासाठी महायुती सरकारकडून गतिमान निर्णय घेतले जात आहेत.